THE NEWS LINE, अचूक वेधक.
समाजसेवेचा वारसा जपणाऱ्या रणजीत पाटील नाना यांनी आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधून ज्येष्ठ नागरिकांसाठी व कराड नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांसाठी विविध उपक्रमाचे आयोजन केले. बुधवार दिनांक 30 जुलै रोजी सायंकाळी 5 वाजता छत्रपती शिवाजी महाराज आखाडा येथे हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमात ज्येष्ठ नागरिक संघ, छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल आणि रणजीत पाटील मित्र परिवार यांच्या सहकार्याने ज्येष्ठ नागरिकांना छत्री, काठी आणि औषधांच्या पाकिटाचे वाटप करण्यात आले. तसेच संघातील सहा ज्येष्ठ सदस्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी कराड नगरीतील प्रशिक्षकांचा सत्कार करण्यात आला आणि स्वच्छता करणाऱ्या नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांना रेनकोटचे वाटप करून त्यांच्या सेवेचा गौरव करण्यात आला. रणजीत पाटील यांनी यापूर्वीही विविध सामाजिक उपक्रम राबवले आहेत. त्यामध्ये वृक्षारोपण, अंगणवाडीतील मुलांना ड्रेस व वह्यांचे वाटप, टिळक हायस्कूलमधील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप, गणेश चतुर्थीनिमित्त हजारो नागरिकांना महाप्रसाद वाटप आणि कराडमध्ये आरोग्य शिबिराचे आयोजन याचा समावेश आहे. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत ज्येष्ठ नागरिक संघाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर चंद्रकांत माने यांनी केले, तर आभार प्रदर्शन PJ Jadhav यांनी मानले. कार्यक्रमासाठी ज्येष्ठ नागरिक संघातील सदस्य, प्रशिक्षक व नगर परिषद कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. The news लाईनसाठी अमोल टकलेसह सुहास कांबे, कराड.
THE NEWS LINE, अचूक वेधक.